मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही चालू मोवाळ काढायला, तर चलो. तर मित्रांनो, इथे मोवाळ येत आहे पा, इथून आपण पाळतो या. तर कुठे जात आहे पा माशा. तर मित्रांनो, इकडे मोवाळ आहे, तर चालू आम्ही. तर चला चलो.
गवशी चालू सांग ना.
गौशी चालू, अजून दिसला नाही. चालू इकडं झाडात वायात. इकडं अशा इकडे ही झाडा जात्या माशा. तर चालू सापडीत सापडीत दिसतात का हिरू इकडं असा इट घुसत्या माशा.
जाणार आहे का?
गडगा भरत काढायला कोणाचंच हिंमत नाही, माझ्यात तर नाहीच.
मग सरक.
चला मग कोण जात?
चाले माल दहा दे.
योगदान चालाय काढायला. दाखवतो कसं आहे सापडलाय. तर मित्रांनो, याच्यात किती हिंमत आहे. आधी घरावून राही का नाही काही. तर मित्रांनो, मला तोंड लपू दे, हमरक लय सुचतंय मला.
आणि माल दसायला लागल्या मोकर पास पडायला लागल्या.
आता तुला सुट्ट्या लागल्या,
हा मग काय सुजू?
तुला सुचत नाही, आम्हाला सुचत.
हा नाही सुजू.
तरी तू नाही देऊ शकत त्या जरा अडचणीत आहे. जवळ जाय मला बी वाटत जरा. आहे का नाही काही?
उचलू का?
आहे का नाही?
जरा आहे पण सारवलं नाही रे.
काढ तरी काढवाला.
जायला मोकर अडचण अडचण आहे तर.
अरे घेऊन पळायचा काढ, हलवायचा आणि का काढायचा.
आम हाताला डसेल माझी.
तर मित्रांनो, त्याची तयारी चाली काढायची मग.
बंद कर रा.
थोडीशी मोद आहे, आवडी सापडली. तर आपण अजून दुसरी काढू मोळा. तर आम्ही दुसरी सापडतो, सापडले तुम्हाला नक्की दाखवू. तर आता संपवतो ब्लॉग.